नमस्कार, मी पौर्णिमा, pournimasrecipeमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला winterspecial तिळगुळाचे मऊसूद लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे लाडू अगदी मऊसूद असल्यामुळे आपल्या घरातील आजी आजोबासुद्धा हे लाडू सहज खाऊ शकतील. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. बिना पाकाचे तिळगुळाचे सॉफ्ट असे लाडू बनवण्यासाठी इथे मी पाव किलो अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. त्यासोबतच मी इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. छोटी वाटी भरून मी इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण पहिल्यांदा शेंगदाणे आणि तीळ भाजून घेऊयात. इथे मी गॅसवर जाड कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता तीळ आणि शेंगदाणे आपण भाजून घेऊयात. पहिल्यांदा आपण तीळ भाजून घेऊयात. मी हे अनपॉलिश्ड तीळ घेतलेले आहे, याची टेस्ट अगदी मस्त लागते. तुम्ही पॉलिशचेही घेऊ शकता. हे व्यवस्थित असे आपण भाजून घेऊयात, खरपूस असे. हे सतत हलवत आपण भाजायचे आहे, नाहीतर खाली लागू शकतात तीळ, त्यामुळे आपल्याला सतत असे हलवायचे आहे. आणि यामधनं आवाज यायला लागला की आपले तीळ भाजून झाले. हे पहा, यामधून आता चट चट असा आवाज यायला लागला आहे. तीळही आपले थोडेसे फुलल्यासारखे दिसत आहेत, याचा अर्थ आता आपले तीळ भाजत आले आहेत. मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहे तीळ. तीळ छान भाजले की आपले लाडूही खूप छान लागतात खायला. आणि हे आपण बिना पाकाचे बनवत आहोत. हे लाडू अतिशय सॉफ्ट असे होतात.
हे पहा, चटचट आवाज यायला लागला आहे. आपले तीळ इथे भाजून झाले आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, लागू द्यायचे नाहीत शेंगदाणेही आपल्याला, म्हणजे जळू द्यायचे नाहीत आपल्याला शेंगदाणेसुद्धा. मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. शेंगदाणे तुम्हाला जर नसतील घालायचे तरी काही हरकत नाही, तुम्ही शेंगदाणे स्किप करू शकता. परंतु तिळगुळाच्या लाडूमध्ये शेंगदाणे घातल्यामुळे त्याची टेस्ट एकदम अप्रतिम अशी लागते, छान लागते अगदी. त्यामुळे मी थोडेसे शेंगदाणेही घालणार आहे. हे पहा, इथे आपले शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहेत. आपण आता हे थंड करून पहिल्यांदा तीळ मिक्सरमधून जाडे असे जाडे भरडे वाटून घेऊया, त्यानंतर शेंगदाणे वाटून घेऊया. चला तर आता आपण पहिल्यांदा हे थंड करून घेऊया. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घातलेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये हे थोडेसे वाटून घेऊयात, जाडे भरडे असे वाटून घेऊयात. मिक्सर ऑन ऑफ करत आपण हे वाटून घेणार आहोत. आपले इथे तीळ वाटून झाले आहेत. हे पहा, असे जाडे भरडे आपल्याला वाटायचे आहेत. हे पहा, हे पहा, इतके जाडे आपल्याला ठेवायचे आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात पहिल्यांदा, त्यानंतर आपण शेंगदाणे वाटून घेऊयात. शेंगदाणे मी घातलेले आहेत भांड्यामध्ये मिक्सरच्या. शेंगदाणेही आपल्याला असे जाडे वाटून घ्यायचे आहेत, जास्त बारीक करायचे नाहीत, अगदी तुकडे तुकडे होईपर्यंतच आपल्याला हे वाटायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे. हे पहा, याच्यामध्ये अर्धे अर्धे तुकडे दिसत आहेत ना तुम्हाला, असे वाटायचे आहेत. एकदम भरड करायची नाही त्याची जाडी, तुकडे तुकडे राहायला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला भाजायचे, सॉरी वाटायचे आहेत. आता मी या तिळांमध्ये शेंगदाणे घालून घेते आपले पहिल्यांदा.
सर्व शेंगदाणे हे घातलेले आहेत मी तिळाबरोबरच. आता यामध्ये गूळही आपण घालून घेऊया. पाव किलो गूळ मी चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेते. त्यासोबतच मी इथे एक चमचाभर जायफळ आणि वेलचीची पूड यामध्ये मिक्स करून घेते. एक चमचाभर मी इथे घेतलेले आहे. आता हे व्यवस्थित असं सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात. गुळासोबत तीळ आणि शेंगदाणे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गूळ आपण बारीक चिरून घेतलेलाच आहे, परंतु ते बाइंडिंग येण्यासाठी आपण मिक्सरमध्ये हे एकदा फिरून घेणार आहोत, ऑन ऑफ करत. हे पहा, इकडे आपलं हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे सर्व. आता आपण हे मिक्सरमध्ये थोडं थोडं करून बाइंडिंग येण्यापुरतं आपण हे फिरवून घेऊयात. चला तर आता आपण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये हे टाकून घेऊयात. पुन्हा हे मिश्रण यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घातलेलं आहे. आता मी ऑन ऑफ करत हे थोडंसं वाटून घेते. आणखी एकदा ग्राइंड करूया. हे पहा, मी सर्व मिश्रण यामध्ये एकदा वाटून घेतलेलं आहे. आता दुसरी बॅच आपण यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा फिरवून घेऊयात. इथे आपण सर्व मिश्रण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, फिरवलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया. हे पहा, मिक्सरमध्ये आपण फिरवल्यामुळे हे पहा बाइंडिंग आपली अगदी मस्त झालेली आहे. या लाडूंना बाइंडिंग आलेलं आहे. हे पहा, आता आपण हे मिक्स करून घेऊयात सर्व व्यवस्थित. आपले घरातील आजी आजोबा सुद्धा हे लाडू सहज खाऊ शकतील, इतके हे सॉफ्ट होतात. लहान मुलं, म्हातारी माणसं आरामशीर हे लाडू खाऊ शकतात. चला, आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता मी इथे एक असा चमचा घेतलेला आहे. त्यामुळे काय होईल, आपले सर्व लाडू एकाच साईजचे होतील, नाहीतर कमी जास्त छोटे मोठे असे होतात ना.
हे पहा, इथे आपला लाडू बनवून झालेला आहे. आणखी एक मी तुम्हाला दाखवते. असं या चमच्यामध्ये मिश्रण आपलं घ्यायचं आहे, त्यामुळे आपले लाडू सर्व एकसारखे होतात. असा हा हलकेच दाबत दाबत आपण गोल करून घ्यायचा आहे. हे पहा, दुसराही लाडू आपला बनवून झालेला आहे. किंवा तुम्ही असंही करून घेऊ शकता, गोल गरगरीत होण्यासाठी असंही तुम्ही हातावरती गोल फिरवून घेऊ शकता. हे पहा, तसंही आपण करू शकतो. हे पहा, गोल अगदी झालेला आहे आपला लाडू. आता याच प्रकारे मी सर्व लाडू बनवून घेते. इथे आपले winterspecial तिळगुळाचे मऊसूद लाडू खाण्यासाठी तयार आहेत. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही खुसखुशीत खमंग चटपटीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.